महिमा श्री स्वामी समर्थांची. अक्कलकोटी निवास तुमचा, अक्कलकोटी निवास तुमचा, स्वामी तुम्हीच आहात जगजेता, स्वामी तुम्हीच आहात जगजेता. एकटे कधी ना आम्हाला पाडणार, एकटे कधी ना आम्हाला पाडणार, स्वामी तुम्हीच आम्हाला तारणार, स्वामी तुम्हीच आम्हाला तारणार. संघर्षाच्या मेळाव्यात, संघर्षाच्या मेळाव्यात नाव तुमचेच आठवते, संघर्षाच्या मेळाव्यात नाव तुमचेच आठवते. ध्यास तुमचा, ध्यास तुमचा धडपड आमची, ध्यास तुमचा धडपड आमची, तुमच्या विना थांबतात जीवनाची गाणी, तुमच्या विना थांबतात जीवनाची गाणी. महिमा तुमची अनंत, महिमा तुमची अनंत, सांगण्यास आम्ही असमर्थ, सांगण्यास आम्ही असमर्थ. जगी एका नावाचाच आहे अर्थ, जगी एका नावाचाच आहे अर्थ, म्हणून जपावे, म्हणून जपावे नाव श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.